भगूर येथील वीर सावरकर स्मारकात आणि शहरातील सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रम करीत स्वातंत्र्यवीर वीर सावरकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 9 वाजता गायकवाड गल्लीत वीर सावरकर ग्रंथदिंडी दिंडीची विधिवत अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकर, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर रामदास बागडे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर उघड्या जीपमधून अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकरसह सावरकर पालखीसोबत पिपाणी संबळ तसेच भव्य ढोलपथक, भजनी मंडळ, युवक युवती, मल्लखांब मैदानी खेळ चालू, फेटेधारी विविध महिला मंडळे, मी सावरकर भगवी टोपी घातलेले शेकडो युवक, ज्येष्ठ नागरिक सर्व संबळ तालावर गायन पार्टी गीते सादर, नाचगाणी उत्साही वातावरणात भव्य मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावर काढण्यात आली. दीपक एम बलकवडे, संयोजक प्रशांत कापसे, शिवसेना भगूर शहर अध्यक्ष विक्रम बहिरू सोनवणे, माजी उपाध्यक्ष तानाजी करंजकर, सचिन ठाकरे, सावरकर समिती संस्थापक रमेश पवार, अनिल पवार, मंगेश बागडे, राजाभाऊ सोनवणे, श्याम शिंदे, तानाजी भोर, पंकज शेलार, रवींद्र मालुंजकर सहभागी झाले होते. पुष्पहार अर्पण करून जन्मखोलीत नतमस्तक होऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे, शिवाजी घुगे, काकासाहेब देशमुख, मधुसूदन गायकवाड, प्रमोद घुमरे, दादासाहेब देशमुख, श्याम भागवत उपस्थित होते. मंडळाचे प्रमुख नारायण आडके, गणेश करंजकर, गुणवंत विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान सकाळी 8 वाजता सावरकर जन्मस्थान स्मारकात पुरातन विभागाचे सहाय्यक संचालक अनिल गोटे, स्मारक व्यवस्थापक भूषण कापसे, मनोज कुंवर यांच्या हस्ते शासकीय पूजा करण्यात आली व त्यानंतर नाशिक येथील चारुदत्त दीक्षित यांचे बागेश्री गायन ग्रुपचे वतीने सावरकर यांचं देशभक्तीचे गीते गायली गेली आहे. भगूरपुत्र सावरकर समूहाचे वतीने रक्तदान शिबिर यावेळी संपन्न झाले. यावेळी मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. अभिनेते शरद पोंक्षे शेवटी सावरकर स्मारकात येऊन नतमस्तक झाले. तर मुसळधार पावसामुळे सावरकर जयंती आयोजित भाऊ कदम यांचं विनोदी नाटक रद्द करण्यात आलं. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादिका योगिता घोलप, भगूर.